नमस्कार मंडळी, मॅक कट्ट्यावर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा, खुल्या चर्चेचा वेध घेत असतो आपण बातम्यांचा, मागोवा घडामोडींचा. मंडळी, अल्पावधीत प्रेक्षकप्रिय ठरलेल्या मॅक कट्ट्यावर काही नवीन प्रयोग करतोय, मुलाखतीच्या रूपात येतोय आणि आणखीन वेगळ्या विषयांसह आपल्यासमोर येतोय. आज आपण दशावतार या बहुचर्चित मराठी चित्रपटाच्या निमित्ताने माध्यम क्षेत्रातल्या जाणकार असलेल्या, जाहिरात क्षेत्रात गेली दहा वर्ष कार्यरत असलेल्या आशय सहस्त्रबुद्धे यांच्याशी गप्पा मारणार.
नमस्कार.
मंडळी, मुळातच समाज माध्यमांमुळे आणि आपल्या हाती असलेल्या तंत्रज्ञानामुळे आपलंही चित्रपटांकडे किंवा एकूणच दृश्य माध्यमांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतोय. सगळ्याच प्रतिक्रिया केवळ उथळ असतात, टोकाच्या असतात असं नाही, तर अभ्यासही त्यात आता हळूहळू डोकवायला लागलेला आहे आणि त्यातून एक सकारात्मकता, टीका जरी होत असली, वेगळे जरी सूर लागत असले तरी त्याचं विश्लेषण करण्याकडेही आता हळूहळू याचं प्रमाण वाढतंय आणि विशेषतः तरुणाई यात मोठ्या प्रमाणावर आघाडी आहे. असंच सर्जनशील तरुणाईचं प्रतिनिधित्व करणारे आशय सहस्त्रबुद्धे आज आपल्यासमोर आहे. आशय, दशावतार हा खूप चर्चेला जातोय आणि त्याचं एक कारण असं आहे की दिलीप प्रभावळकर जे एका पिढीला चिमणरावमुळे माहिती आहेत आणि मग पुढच्या पिढ्यांना त्यांच्या अन्य कामामुळे, म्हणजे टिपरे असतील, हसवाप असतील, त्याच्यामुळे माहिती आहे.
हो. बरोबर.
तुम्ही चित्रपट बघून आलात आणि एक पोस्ट टाकली आणि त्यातनं खरं म्हणजे आपला संवाद सुरू झाला होता आणि म्हणून या आजच्या सगळ्या मुलाखतीचं प्रयोजन आहे.
बरोबर.
तर अगदी प्रेक्षक म्हणून दशावताराविषयीचं पहिलं मत काय?
खरं सांगायचं तर सिनेमा म्हणून जर का बघायचं असेल दशावतारकडे तर मला असं वाटलं कुठेतरी सिनेमा बघितल्यानंतर की एक उत्कृष्ट कथा, एक फार जिव्हाळ्याची आपल्याला वाटेल अशी एक गोष्ट की ज्याला पूर्णपणे जस्टिस असा या काही कारणाने राहून गेला, असं एक मला सिनेमा बघितल्यानंतर सरते शेवटी असं एक वाटलं. अर्थात आता या क्षेत्राशी कामाच्यामुळे जास्त संबंध येतो, त्यामुळे ते कशामुळे असेल, का झालं असेल, हे सगळे विषय आहेतच आणि ते कुठच्याही प्रकारे दुर्लक्ष करण्यासारखेही नाही. पण ही गोष्ट नक्की की चित्रमा चित्रपट निर्मात्यांनी, चित्रपटाच्या दिग्दर्शकांनी अतिशय एक चांगली कथा गुंफण, ज्याच्यामध्ये कोकणाची लोककलेची लोककलेचा इतिहास त्याच्यामध्ये आहे, कोकणाच्या भूमीचं जे काही महत्त्व आहे ते आहे, कोकणातल्या स्वभाव वैशिष्ट्यांचं वैशि जे काही गोष्टी आहेत, पॉझिटिव्ह गोष्टी ज्या आहेत, निगेटिव्ह गोष्टी ज्या आहेत, या सगळ्याचं चित्रण त्या सिनेमामध्ये चांगल्या प्रकारे आलेलं आहे. पण तरीही एक प्रेक्षक म्हणून आणि ज्या प्रकारची उत्सुकता आणि ज्या प्रकारची अपेक्षा ठेवून मी गेलो होतो त्यानंतर मला असं कुठेतरी उणीव राहिल्याची एक भावना मनात नक्कीच आली. खरं सांगायचं तर गेल्या दीड दोन वर्षामध्ये एखाद्या मराठी चित्रपटाकडे मी उत्सुकतेने, उत्कंठेने वाट बघत होतो असा हा एक चित्रपट. ह्याच्या आधीचा कोणता चित्रपट होता की ज्याला मला थिएटरमध्ये जाऊन बघण्याची इच्छा होती, मराठी सिनेमा.
मला खरंच लक्षात नाही. आणि ह्याचं सर्वस्वी जे काही कारण आहे की मला ती उत्कंठा का निर्माण झाली, हे दिलीप प्रभावळकर क्रमांक एकचं कारण की खूप वर्षांनी दिलीपजींसारख्या मोठ्या कलाकाराला मोठ्या पडद्यावरती बघायला मिळणं ही नक्कीच उत्सुकतेची गोष्ट होती. त्याचबरोबर दशावतारासारखी कोकणात रुजलेली कला ह्याच्याशी असलेलं त्या कथेचं नातं हे अजून एक कारण होतं. आणि तिसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे चित्रपटाचे दिग्दर्शक सुबोध खानोलकर, निर्माते सुजय हंडे हे दोघंही मी कॉलेजला असताना आम्ही एकांकिका करायचो, त्यावेळेला रुपारेलकडनं जो काही एकांकिकांचा संच असायचा त्या संचामध्ये हे दोघंही असायचे. सो आपल्या बरोबरचा कोणतरी एक जण व्यक्ती आहे जो या क्षेत्रातच काम करतोय आणि त्याने केलेला एक सिनेमा आहे. त्यामुळे खरं म्हण म्हणशील तर मला त्या सिनेमामध्ये बघायला जाण्याची उत्सुकता त्यामुळे होती. आणि अगदी खरं सांगायचं तर मला टीका पण टीका असं नाही म्हणणार, किंवा जो काही माझा नाराजीचा सूर होता की मला ते लोक काय आहेत ह्यांना मी खूप मी ओळखतो त्यांना असं म्हणता येईल. सुजयशी माझं बऱ्याच वेळेला इंटरॅक्शन झालेलं होतं पूर्वी पण, त्यामुळे I know what calibre the team has. त्यामुळे मग शेवटी एक असं राहतं की थोडंसं अजून काहीतरी राहून गेलं असं एक नक्की वाटलं. पण खरंच अख्ख्या टीमचं खूप कौतुक, खूप त्यांच्यासाठी शुभेच्छा पण की सिनेमा तिकीटवारीवरती खूप चांगला परफॉर्म करतोय. कारण मराठी सिनेमाला आज सुगीचे दिवस, चांगले दिवस येण्यासाठी तो सिनेमा चालणं, कमर्शियली हिट होणं हे फार गरजेचं आहे. त्यामुळे मी <clears throat> असं म्हणेन की दशावतारकडनं माझी अपेक्षा टेक्निकली ओव्हरऑल त्याच्या स्टोरी टेलिंगमुळे मी जर का आउट ऑफ टेन माझी एक्सपेक्टेशन त्यांनी आठ प्लस असावी अशी जर का असेल तर ती कदाचित थोडीशी आठ प्लस न जाता आठच्या थोडीशी खाली राहिली, हे जरी सत्य असलं तरी तो सिनेमा चालतोय हे माझ्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाची गोष्ट वाटते.
सात किंवा साडेसात मार्क दशावताराला देता येईल असं असं जे आहे.
अगदी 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 या.
पण मुळात हाच मुद्दा आहे की चित्रपट बघणाऱ्यांच्याकडनं येणारा सूर हाच आहे, बाकी सगळं चांगलं आहे तरी पण, पण ते तरी पण नेमकं काय आहे?
याचं एक महत्त्वाचं कारण सांगतो की म्हणजे असं का वाटतंय लोकांना, नेटफ्लिक्स आणि अमेझॉन प्राईम यासारख्या साधनांमुळे आज आपल्याला वेगवेगळ्या भाषांमधले चित्रपट ॲक्सेसिबल झालेत. आपण हे सहज बघू शकतो. आपल्याकडे दहा वर्षापूर्वी कुठच्याही साऊथच्या सिनेमाचं चर्चेचा विषय महाराष्ट्रामध्ये कधी व्हायचा नाही, एस्पेशली मराठी ऑडियन्समध्ये. आता तो सर्रास होतो. ह्याचं मूळ एक कारण की तिकडचे सिनेमे डब होऊन यायला लागले, कमर्शियली इथेच त्यांना सक्सेस मिळायला लागली, हे एक कारण जरी असलं तरीही तिथल्या गोष्टी, तिथली कथा, तिथे कथानक मांडण्याचं स्वरूप ह्या सगळ्यामध्ये एक नाविन्य मराठी ऑडियन्सला दिसायला लागलं, आपल्याकडच्या प्रेक्षकांना दिसायला लागलं. त्यामुळे त्याच्यामधला इंटरेस्ट वाढत गेला. दृश्यम हे एक असं उदाहरण आहे. दृश्यम मूळ सिनेमा दोन हजार चौदा पंधरामध्ये मल्याळममध्ये आला होता, त्याचा रिमेक नंतर झाला, आता त्याचा सेकंड पार्ट आला, त्याचाही रिमेक झाला, आणि जे काय ऐकीव बातमी आहे की तिसरा पार्ट जो येतोय तो पॅरललीच बनवला जातोय.
तयार झालं.
सो आपल्याला आपल्याकडच्या ऑडियन्सला एक प्रकारे नाविन्याची आणि नव्या पद्धतीने गोष्टी सांगण्याची आवड लागलेली आहे, बघण्याची आवड लागलेली आहे आणि ती फार स्वागतार्ह गोष्ट आहे. त्याच एका फॉर्मॅटमध्ये बघत आलेल्या गोष्टी किती वेळा बघायच्या यातनं एक कंटाळा येतो आणि तो साचेबद्धपणा जो आहे हाच कदाचित आपल्याकडचे सिनेमे कमर्शियली हिट न होण्यामागचं कारण असू शकतं. अगेन म्हणजे यातले का, कोणामुळे, कशामुळे ह्याला सगळे कारणीभूत आहेत. मी फक्त निर्माते किंवा चित्रपट दिग्दर्शक, कथा लेखक हेच निर्मा जबाबदार आहेत असं नाही. यातला बराचसा अंशी भाग हा डिस्ट्रीब्युटर्सकडे, त्या सिनेमामध्ये इन्व्हेस्टर्स जे असतात त्यांच्यावरती पण हे तेवढंच म्हणजे आरोप किंवा त्यांच्या म्हणजे कारणीभूत ह्या सिच्युएशनला कोण, तर हे सगळीच ती इकोसिस्टीम आहे मी असं म्हणेन. त्यामुळे मला हे नक्की वाटतं की तरी पण ह्याचं काय राहिलं तर ह्याचं उत्तर आहे की आपल्या एक्सपेक्टेशन्स आपल्या वाढल्या आहेत आणि आपला ओव्हरऑल सिनेमा या माध्यमाची समज वाढली, त्यामुळे ते कुठेतरी ती गॅप राहिली आहे असं एक आज फिलिंग येतं. ती बाब जी आहे त्यातलं एक उदाहरणार्थ द्यायचं तर कॅरेक्टर्स भरपूर आहेत, ॲक्टर्स सगळे तगडे आहेत, पण तरी त्यांच्या त्यांच्या कॅरेक्टरला जस्टिस अजून देता येऊ शकला असता हे मला सतत वाटत राहिलं ते सिनेमा बघताना. म्हणजे प्रभावळकरांचं कॅरेक्टरच्या बाबतीत सुद्धा मला असं वाटलं, ऑफकोर्स त्यांनी स्क्रीन टाईम ऐंशी टक्के स्क्रीन टाईममध्ये तेच आहेत, पण तरी त्या ऐंशी टक्क्याचं जे त्यांच्या ताकदीचं जे पोटेन्शियल आहे ते अजून छान पद्धतीने बाहेर येऊ शकलं असतं.
दशावतारकडे जाण्यापूर्वी तू जो मुद्दा मांडलास की अशा प्रकारची एकूण माध्यमांविषयीची जाण वाढते आणि दुसरीकडे असलेले विविध घटक, तर मराठी चित्रपटाचं किंवा मराठी माध्यमांचं अर्थकारण हा एक भाग. दुसरं, सकस सशक्त कलाकृतीच्या ऐवजी अजूनही मराठी प्रेक्षकाला सहानुभूतीच्या आधारे आपल्याकडे आकृष्ट करावं ही मानसिकता कुठेतरी अडचणीची ठरते का?
सहानुभूतीचे पण प्रकार आहेत. म्हणजे तो एक मराठी सिनेमा आहे म्हणून त्याला लोकांनी बघायला जावं किंवा आपल्या मातीतला सिनेमा आहे म्हणून त्याला लोकांनी बघायला जावं, हे मी असं म्हणेन की लोकांना असं जर का वाटत असेल, प्रेक्षकांना असं वाटत असेल तर ही चांगली गोष्ट आहे, त्याच्यात काही वाईट नाही. पण चित्रमाण चित्रपट निर्माण करणाऱ्या लोकांना जर का असं वाटत असेल की आम्ही मराठीमध्ये सिनेमा बनवलाय, मराठी मातीतला सिनेमा बनवलाय म्हणून लोकांनी आमचा सिनेमा बघावा, तरी अपेक्षा थोडीशी अवाजवी मला वाटते. कारण कुठचाही प्रेक्षक असू दे, तो एक दोन तास आपल्या धकाधकीच्या जीवनातनं बाहेर स्वतःला घेऊन जावं, कुठच्या तरी वेगळ्या रम्य ठिकाणी जावं आणि मला ते दोन तास एन्जॉय करता यावे याच्यासाठी सिनेमा बनवला जातो. प्रबोधनपट जे काही असतात त्याच्यामध्ये सुद्धा एक प्रकारची वैचारिक रंजकता का होईना ती असायला लागते. म्हणजे मला असं म्हणायचं नाही की सगळे सिनेमे मसालापटच असावेत. महारा म्हणजे खरं सांगायचं तर मराठी चित्रपटसृष्टीमध्ये Entertainment value plus some kind of intellectual value आणि कमर्शियली हिट ह्याचं समीकरण योग्य असलेल्या चित्रपटांची संख्या गेल्या दोन दशकांमध्ये जास्त आहे. नक्कीच, म्हणजे देऊळ सारखा सिनेमा असेल, वळू सारखा सिनेमा, काहीतरी वेगळं पण आहे त्याच्यामध्ये, ते कमर्शियली पण बऱ्यापैकी चालले आणि लोकांना काहीतरी त्यातनं घ्यायलाही आवडलं इंटेलेक्च्युअल लेवलवरचं, असे सिनेमे पण आहेत. पण अनफॉर्च्युनेटली ज्या वेळेला आपण कॉम्पिटिशनमध्ये येतो हिंदी सिनेमाच्या, ज्या वेळेला आपण कॉम्पिटिशनमध्ये येतो तेलुगू सिनेमाच्या, इंग्लिश सिनेमाच्या, त्यावेळेला ते अर्थकारण गडबडतं. त्यामुळे हा सगळा अर्थकारणाशी रिलेटेड ज्या गोष्टी आहेत त्या या कम्पॅरिझनमध्ये पण बघणं तेवढंच गरजेचं आहे.
याला जोडून एकीकडे टाइमपास, डोकं गहाण टाकून सिनेमा बघून यावा, बाहेर पडले की मोकळं सडपडी पडद्यावरचा सिनेमा संपला, दुसरीकडे तुम्हाला विचार करायला लावणारा, तुमच्या मनात ठसणारा सिनेमा, असे दोन प्रकार असताना परत एकदा मग जर मराठी प्रेक्षक एकीकडे सहानुभूती आणि दुसरं प्रेक्षकांना गृहीत धरणं असं वाढलेलं आहे का किंवा असं होतंय का?
खरं सांगायचं तर आजचं म्हणजे दोन हजार वीस नंतर सिनेमाचं अर्थकारण पूर्णपणे बदललंय. हिंदी सिनेमा घ्या, इंग्लिश सिनेमा घ्या, ज्या सिनेमाला स्टार व्हॅल्यू आहे तेच सिनेमे थिएटरमध्ये चालतात. दशावतारात मुख्य मुख्यत्वे थिएटरमध्ये चालण्याचं कारण दिलीप प्रभावळकर नावाचा मराठीतला स्टार, हे आपल्याला ऍक्सेप्ट करायला लागेल. ती कथा, दिग्दर्शक कोण आहे, बाकी स्टारकास्ट काय आहे, काहीही त्याने फरक पडणार नाहीये. ते दिलीप प्रभावळकर तिथे होते म्हणून लोकांच्या मनात पहिली उत्सुकता निर्माण झाली. तुम्ही हेच दोन हजार वीस नंतरच्या कुठच्याही हिंदी सिनेमाच्या बाबतीत घ्या, ज्या प्रमाणात अक्षय कुमार असेल, शाहरुख खान असेल, यांचे सिनेमे जेवढे चालतात तेवढेच तुम्हाला नंतरच्या पिढीतल्या कलाकारांचे चाल चालताना दिसणार नाही. त्यामुळे शेवटी त्या सिनेमाचं अर्थकारण जे आहे ते तुम्ही गल्ला किती जमवता तिकीट विंडोवरती याच्याशी जोडलेलं असल्यामुळे शेवटी ह्या गोष्टी मॅटर करणारच आहेत. झालंय असं की याला दोन्ही कारणीभूत आहेत. म्हणजे आपल्याला पॅरलल ॲव्हेन्यूज पण निर्माण झाले, नेटफ्लिक्स किंवा घरी बसून सिनेमा बघता येण्याची सोय निर्माण झाली, त्याच्यामुळे थिएटरमध्ये जाण्याचा कल कमी झाला. मग थिएटरमध्ये झालं का मला जायचं असेल तर ते मला लार्जर दॅन लाईफ पाहिजे, ही सामान्य प्रेक्षकाची अपेक्षा ही आहे. त्यामुळे मिशन इम्पॉसिबल जोरात चालतो, पण त्याचबरोबर दुसरा एखादा सिनेमा इंग्लिशमध्ये जो आलेला असेल तो चालेलच याची खात्री नाही. सेम हिंदीच, सेम मराठीचं. मराठीमध्ये चालण्यासाठी हा एक दशावतार हा थोडासा लार्जर दॅन लाईफ असलेला सिनेमा आहे म्हणून तो चालतो.
त्यामुळे असं म्हणता येईल की आता दशावतारमुळे किंवा दिलीप प्रभावळकरांसारखा व्यक्ती कलाकार म्हणून ठामपणे उभा राहिला तर ह्या चित्रपटाच्या निमित्ताने परत एकदा वर्ष दीड वर्षांनी नाही तर थोडंसं नियमितपणे चित्रपटाकडे मराठी प्रेक्षकां म्हणजे चित्रपटगृहांकडे मराठी प्रेक्षक वळू शकतील.
नक्कीच
अशी आशा ह्या चित्रपटाने निर्माण केली.
नक्कीच. फक्त त्याचा फॉर्म्युला आपल्याला शोधणं हे गरजेचं आहे. तुम्ही जर का बाकीचे जे मराठी चित्रपट अदरवाईज येत आहेत, म्हणजे I think बारा तारखेलाच अजून दोन मराठी सिनेमे रिलीज झाले, एकोणीस तारखेला काहीतरी अजून तीन होत आहेत असं मला ऐकलं, मी कुठेतरी सोशल मीडियावरती बघितलं. आता ह्यातल्या सिनेमाला तिकीट शो थिएटरमध्ये शोज किती मिळणार, त्याचं अर्निंग कसं होणार, काय होणार. सो आपण मराठी सिनेमे मोठ्या प्रमाणावर निर्माण तर होत आहेत, पण पुन्हा ते तिकीट बारीवर चालण्यासाठी जो एक्स फॅक्टर पाहिजे तुमच्याकडे, तो एक्स फॅक्टर आपण निर्माण करतोय का, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
तिकीट
म्हणजे त्याला एक कारण हे पण आहे की मराठी कलाकार मंडळी जी आहे ती खूप आपली घरगुती आहे, ती आपल्या घरातली वाटतात सगळ्यांना, त्यामुळे ती ॲक्सेसिबल वाटतात आणि ज्या गोष्टी ॲक्सेसिबल असतात त्याचं कौतुक पण राहत नाही. ही अनफॉर्च्युनेट रियालिटी आहे.
मोल नाही राहत,
म्हणजे उद्या अक्षय कुमार आपल्याला असा कधीही असा बाजूला दिसणार नाही किंवा तो आपल्या घरातला आपल्याला वाटतच नाही, त्यामुळे तो जेव्हा सिनेमा करतो त्यावेळेला त्याच्याबद्दलची उत्सुकता असते, ते लार्जर दॅन लाईफ गोष्ट दाखवलेली असते.
वाटणार नाही,
भले जॉली एल एल बी असेल, एक वकील आहे सामान्य, ते कॅरेक्टर कोणीही करू शकलं असतं, पण अक्षय कुमार तिथे आहे त्यामुळे तो एक वेगळ्या उंचीवर जातो.
कोणी असू शकतं,
आज मराठीमध्ये आपण स्टार मंडळी जी आहेत त्या स्टार मंडळींनी म्हणजे अगेन थोडंसं अर्थकारण आणि पर्सनल अर्थकारण ह्याच्याशी पण निगडीत आहे. मराठी इंडस्ट्रीचं ओव्हरऑल स्केल मोठी नसल्यामुळे, त्याला रिजनल रिझन्स असल्यामुळे, आणि अजूनही आपण मराठी सिनेमा हा मराठी म्हणजे मराठी भाषिकांपेक्षा अधिकच्या वर्गाकडे नेण्यासाठी जे करायला पाहिजे ते आपण अजून करायला सुरुवात केलेली नाही, त्याच्यामुळे लिमिटेड अर्निंग होतं आपलं. मराठी सिनेमा हा मराठी ऐकणारे बघणारे जे आहेत त्यांच्यापुरताच बनतो. आपण अजूनही कोरियामधल्या माणसासाठी मराठी सिनेमाचा विचार नाही करत आहोत. कोरिया सोडून द्या, आपण गुजरात किंवा तामिळनाडूमधल्या प्रेक्षकासाठी आपण अजून विचार करत नाही आहोत. ते जेव्हा होईल त्यावेळेला ऑडियन्स वाढेल, ऑडियन्स वाढला की पैसे जास्त येतील.
अर्थकारण
त्यामुळे हे स्टार मंडळींना आज अनफॉर्च्युनेटली कितीही आपल्याकडचे उत्तमोत्तम अभिनेते अभिनेते अभिनेत्री असतील तरी त्यांना कुठेतरी दोन वर्षातनं एक वर्षातनं एकदा सिरियल करावी लागते, अधूनमधून का होईना मला नाटक करायला लागतं, कुठच्या तरी रियालिटी शोवरती जायला लागतं, कारण याच्यामध्ये फायनान्शियल डिसिजन मेकिंग हे मूळ कारण.
त्याचं मूळ कारण.
त्यामुळे मला असं वाटतं की जोपर्यंत आपण ह्या एकदा प्रोसेसमधनं जरा बाहेर पडली आपले सगळे एक फिल्म इंडस्ट्री म्हणून, एंटरटेनमेंट इंडस्ट्री म्हणून, की या गोष्टी सोप्या नक्की व्हायला सुरुवात होईल.
याला जोडून की दशावतार जेव्हा यायला लागला, त्याची चर्चा सुरू झाली, तेव्हा कांताराची चर्चा परत जोरात सुरू झाली आणि एक दशावतारावर कांताराची छापे असं एक चर्चा होती. पण जी आत्ता मुद्दा मांडला की तिथले इथे येतात आणि इथले मराठी प्रेक्षक कांताराशी स्वतःला जोडून घेतात, म्हणजे त्या अर्थाने नातं.
बरोबर.
पण दशावतारासारख्या सिनेमांची ही ताकद नाही का की ते तिथे जाऊन अशा तिथल्या प्रेक्षकांशी जोडून घेतील? का नसेल?
ती आहे आपल्याकडच्या, म्हणजे कथानकांमध्ये ती ताकद आहे. आपण ते पोहोचवण्यासाठी जास्त एकसंघ एकजुटीने प्रयत्न करणं हे तेवढं गरजेचं आहे. किंवा आपल्या कथा ज्या काही आहेत, म्हणजे देऊळसारखा सिनेमा, मला आजच्या घडीला असं नक्की वाटतं की देऊळसारखा सिनेमा हा is a pan India film, कारण त्यातला मूळ जो विषय आहे श्रद्धा अंधश्रद्धा याच्या उंबरठ्यावर असलेला cinema, similar to Dashavatar also. Kantara सुद्धा तशाच प्रकारचा आहे की श्रद्धा आणि अंधश्रद्धेच्या उंबरठ्यावरचे या सगळे कथानक. ह्याला एक ग्लोबल ऑडियन्स आहे, ह्याला एक पॅन इंडिया अपील आहे. पॅन ह्युमॅनिटी अपील म्हटलं तरी मी त्याला गोष्टींना वावगं ठरणार नाही, कारण हे कन्फ्लिक्ट प्रत्येकाच्या आयुष्यात येतात. त्यामुळे मराठी चित्रपटांनी अधिकाधिक ग्लोबल स्टोरी टेलिंगकडे जावं, अधिकाधिक म्हणजे काय म्हणता येईल, कथानक तुमचं मातीतलं असू शकतं, पण त्या कथानकाची जी म्हणजे त्याचं जे सार आहे ते ग्लोबल असूच शकतं. त्याच्यासाठी तशी मांडणी असणं हेही थोडंसं आवश्यक आहे. कांताराच्या बाबतीत म्हणजे जी काही कंपॅरिझन चालू आहे ती काही फार खरी नाही, म्हणजे एक्सेप्ट the fact की कांतारा हा आणि दशावतार हे दोन्ही चित्रपट हे निसर्ग आणि मनुष्य ह्याच्यामधलं नातं आणि संघर्ष ह्या थीमवरती बेस्ड आहे, आणि श्रद्धा अंधश्रद्धा याचा एक त्याला अँगल आहे.
संघर्ष
ह्याच्या पलीकडे त्यांच्या कथानकांमध्ये कुठच्याही प्रकारचं साम्य काही नाही, अजिबात नाही.
कॉपी केलेलं नाही.
हा, म्हणजे त्याच्या लोकांना असं वाटणं साहजिक आहे, कारण ती लार्जर दॅन लाईफ जी इमेज कांताराची जी आहे ती ह्यांच्या प्रोडक्शन डिझाईनमुळे, म्हणजे ज्या प्रकारे सिनेमाचे पोस्टर्स आणि या सगळ्या गोष्टी दिसतात त्या लार्जर दॅन लाईफ वाटतात, त्यामुळे ती कंपॅरिझन लोकांना वाटू शकते.
कांताराची आहे.
पण अगदीच तो कंतारा सारखाच आहे हा मराठीतला कंतारा किंवा कोकणातल्या मातीतला कांतारा असं अजिबात नाही.
परत आपण एकदा प्रेक्षकांकडे येऊ. जो अगदी पहिल्या प्रश्नात मुद्दा मांडला की तंत्रज्ञान बदलते, लोकांच्या हाती स्मार्टफोन गेल्यामुळे लोकांची दृष्टी बदलते, त्यामुळे मराठी प्रेक्षकांच्या मानसिकतेत बदल होतोय, मराठी प्रेक्षकांच्या एकूण समज वाढत आहे.
बरोबर.
हे सगळं मराठी चित्रपट जे निर्माण करतायत ती जी काही एक सृष्टी आहे, मग ती त्यात निर्माते असतील, दिग्दर्शक असतील, अभिनेते असतील, कथालेखक असतील, संवाद लेखक असं म्हणून जे त्यांच्यापर्यंत हे पोहोचत नाहीये किंवा हे त्यांच्या लक्षात येत नाही की एकीकडे ह्याच मराठी प्रेक्षकाला इतकं मोठं सगळं जागतिक खुलं झालेलं आहे आकाश सगळं माध्यमांचं, मग आपण त्याच्यावरती वेगळे प्रयोग केले पाहिजेत असं काही त्यांना अजून वाटत नाहीये?
खरं सांगायचं तर लोकांना हे वाटत नसेल, कळत नसेल असं मला वाटत नाही. पण पुन्हा मुद्दा येतो तो अर्थकारणाशी रिलेटेड आहे. म्हणजे अनफॉर्च्युनेटली की बऱ्याच वेळेला आपली गाडी येऊन तिथेच थांबते, पण शेवटी चित्रपट हे माध्यम म्हणजे media has its own economics आणि त्याच्याशिवाय कुठचाही सिनेमा चालू शकत नाही. ती काही सामाजिक मुवमेंट नाही की जी
नाही, चालवावी लोकांनी.
चालवावी लोकांनी, असं अजिबात नाही. आणि सिनेमा हे माध्यम तर नक्कीच तसं नाही.
नाही, नाही.
म्हणजे एक वेळ तुम्हाला documentary can be a format की जो लोकांनी एंटरटेनमेंट नाही पण एक चला काहीतरी एक बांधिलकीतनं बघितला पाहिजे म्हणून.
एक बांधिलकीतनं बघितला पाहिजे.
पण cinema is definitely not that medium.
ते पूर्ण मनोरंजन आहे.
मनोरंजन आहे. मनोरंजनामधनं तुम्हाला चार गोष्टी घेता येत असतील, that's a icing on the cake. पण सिनेमा सामान्य माणूस बघायला जातो ते एंटरटेनमेंटसाठी. दादा कोंडकेंचे सिनेमे पॉप्युलर व्हायचे कारण त्याच्यात एंटरटेनमेंट होते, ॲज सिम्पल ॲज that.
पूर्ण
त्यामुळे आजच्या घडीला म्हणजे दादा कोंडकेंचे सिनेमे पॉप्युलर व्हायचे याचं एक कारण होतं, ते सिनेमे सामान्य माणसाला ॲक्सेसिबल व्हायचे आणि त्यावेळेला सिनेमा तेवढाच होता. आज असं झालंय की मला बघता येतं ना, नेटफ्लिक्सवरती गेल्यानंतर मला कुठच्याही देशातली सिरीज बघता येते, मला स्क्विड गेम बघता येतं, मला ती स्पेनमधली जी सिरीज होती रॉबरीशी रिलेटेड ती मनी हाइस्ट, ती मला बघता येते. मला जर का हा कॉन्टेंट अवेलेबल आहे तर मला त्या ताकदीचं इथलं काहीतरी मिळालं तर मी बघीन.
त्याच्याकडे येईल. मी नाकारत नाहीये, पण मला तुम्ही वेगळं द्या.
तेवढ्या ताकदीचं मला मिळतंय का हे शोध घेत आहेत लोक सगळेजण. आणि तो ज्या वेळेला शोध म्हणजे त्याचं उत्तर जसं मिळेल, दशावतार हे मिळालं ना उत्तर, लोकांना लार्जर दॅन लाईफ काहीतरी बघायला मिळालं.
मिळालेलं होतं.
प्रभावळकरांसारख्या अतिशय मातब्बर कलाकाराची एक कलाकृती बघायला मिळते. सो जे मला बाहेर मिळत नाहीये ते मला इथे बघायला मिळतंय, ह्याच्यासाठी लोक थिएटरमध्ये गेले. त्यामुळे लोकांना ती संधी उपलब्ध झाली तर लोक त्याच्यावर जाणार आहेत त्या वाटेला. म्हणजे आपल्या मनात कुठची शंका असल्याचं काही कारण नाही. आपल्याला आपली ताकद तेवढी वाढवणं हे त्याच्यासाठी गरजेचं आहे. म्हणजे we cannot be complacent at the same time we cannot be sorry की अरे आमच्या मराठी सिनेमे चालत नाही आणि दरवेळेला ते हिंदीमुळे आम्हाला चालवता येत नाही.
चालेल, चालवता येईल.
हे म्हणजे किती वेळा तुम्ही तक्रारी किती करणार आपण?
तक्रारीच्या
आपण आपला सशक्त तेवढा कॉन्टेंट, आपल्याकडे कॉन्टेंट सशक्त बनवू शकतो, पण त्याला कमर्शियली हिट करता येणं हे पण तेवढंच गरजेचं. सो म्हणजे आपल्याकडे जे कमर्शियली चालतील असं जे सिनेमे वाटतात त्याच्यात दम नाही म्हणून सिनेमा प्रेक्षागृहाकडे जाण्याची संख्या कमी, आणि जे चालणार म्हणजे जे चालणार नाहीत ह्याला मुळातच ऑडियन्स कमी येतो, कारण तो एका म्हणजे फक्त वैचारिक ऑडियन्सच त्याच्याकडे जाणार आहे ज्याचं मुळातच वेळ नाही, पन्नास कारण आहेत त्यांना न जाण्यासाठी आज अनफॉर्च्युनेटली.
कमी. आपण जी एकूण जो चित्रपटांचा प्रवास आहे समीक्षणाचा किंवा परीक्षणाचा, तो पूर्वी खूप साचेबद्ध होता, मर्यादित होता. त्यामुळे ठराविक लोक चित्रपटांविषयी लिहायचे, बोलायचे, त्याचं विश्लेषण करायचे. पण परत एकदा तंत्रज्ञानामुळे तो बदल झाला, समाज माध्यमं लोकांना उपलब्ध व्हायला लागली आणि लोक व्यक्त होऊ लागले. आणि लक्षात असं येतं की सगळंच व्यक्त होणं काही नकारात्मक आहे, उथळ आहे असं नाहीये. तर लोक आपापल्या क्षमतेनुसार, आपापल्या परीनुसार, आपली जी समज आहे त्याच्यानुसार व्यक्त होत आहेत. तर ह्या व्यक्त होण्याकडे एकूण विशेषतः मराठी चित्रपटांच्या निर्मात्यांनी, दिग्दर्शकांनी किंवा एकूण त्या सगळ्या सिस्टीमनी कशा प्रकारे बघितलं पाहिजे, त्याचा काही उपयोग आपले चित्रपट चालवायला करता येईल का, असा काही विचार करता येण्यासारखी स्थिती आहे का?
मागे ना कुठच्या तरी एका इंटरव्ह्यूमध्ये अनुराग कश्यपने हे वाक्य म्हटलं होतं. मला आता कुठचा इंटरव्ह्यू आहे, खूप दहा बारा वर्षापूर्वीच असेल. तो म्हणाला मला नेहमी असं वाटतं की करण जोहरचे सिनेमे खूप चालावे.
म्हणजे करण जोहरचे सिनेमे हे एका धाटणीचे, अनुराग कश्यपचे सिनेमे त्या काळातले, म्हणजे गँग्स ऑफ वसेपूर असेल त्या काळातले, ते एका वेगळ्या धाटणीचे होते.
एका करेक्ट.
पण तो म्हणाला की ते सिनेमे चालावेत ही माझी खूप जास्त इच्छा आहे, कारण जेव्हा ते सिनेमे चालतील त्यावेळेला निर्मात्यांना आमच्यासारख्या सिनेमासाठी थोडे तरी पैसे खर्च करावेत ही इच्छा निर्माण होईल, कारण त्यांच्याकडे तेवढा बँक बॅलन्स असेल, त्यातनं आम्हाला सिनेमा निर्मिती करता येईल, काहीतरी सशक्त, काहीतरी वैचारिक, काहीतरी वेगळ्या धाटणीचं एक्सपेरिमेंटल काहीतरी आम्हाला करण्याची साठी उमेद मिळेल.
वेगळं काही देतो.
हीच गोष्ट आज मला असं वाटतं की प्रेक्षकांना हातात आलेलं जे तंत्रज्ञान आहे ह्याच्यामुळे होतंय असं की हा जो इंटरडिपेंडन्सी होती ना, म्हणजे थॉट प्रोवोकिंग सिनेमा आणि एंटरटेनमेंटवाले जे तद्दन मसालापट असं म्हणूया आपण त्याला, ह्यांच्यातली जी इंटरडिपेंडन्सी होती ती लोकांच्या हातात त्यांचे रिव्ह्यू किंवा स्टार देणं हे आल्यामुळे ती थोडीशी ब्लर व्हायला लागली. याचं कारण म्हणजे मी सांगेन असं की आज सिनेमा चांगला का वाईट याचं उदा याचं सामान्य माणसाला लागलेली, आपल्या सगळ्यांनाच लागलेली सवय म्हणजे काय, स्टार रेटिंग किती आहे बघा. मला स्विगीवरती बघायचं असेल तर मी स्टार रेटिंग बघतो, मला गुगलमध्ये बघायचं असेल तर मी स्टार रेटिंग बघतो. आता सिनेमाच्या बाबतीत मी बुकमाय शोवरती स्टार रेटिंग किती आहे हे बघतो. कारण असं की तिथे सामान्य माझ्यासारखा असलेला ऑडियन्स किती आहे तिथे हे याचं ते एक मोजमाप आहे. आणि जर का मला तो सिनेमा आवडतोय तर तो त्यालाही आवडू शकेल, किंवा उलट म्हणजे त्याला आवडतोय मग तो मलाही आवडू शकेल.
तो त्यालाही आवडला. त्याला आवडला असेल तर मला आवडला असेल. अगदी अगदी.
सो कॉमन मिनिमम डिनॉमिनेटरला ते सगळं परीक्षण याची लेवल तिथे आलेली आहे. त्यामुळे ज्या सिनेमाचं रेटिंग जास्त ते सिनेमे जास्त चालतात, हे इक्वेशन झालंय. पूर्वीच्या काळी एक असं होतं की आज म्हणजे तुम्ही बुकमाय शोवरती जाऊन बघा कित्येक चांगले सिनेमे येऊन गेले, पण त्याचं रेटिंग तुम्हाला सातच्या पुढे दिसणार नाही.
जात नाही.
का? तर तिथे घेणार जाणारा जो ऑडियन्स होता, मला जर का एखादा सिनेमा कळलाच नाही, एखादा सिनेमा मला ॲप्रिशिएट कसा करायला हवा होता हे मला नाही आवडला, तर मी त्याचं रेटिंग कमी देणार. मग दुसऱ्याला वाटणार की हा चांगला नाहीये, कदाचित तो त्याला आवडला असता पण तो जात नाही, कारण आपण ह्या डिजिटल रिव्ह्यूजवरती खूप डिपेंडंट झालोय.
पण तो जातच नाही तिथपर्यंत.
आणि त्यामुळे पूर्वीच्या काळची जी समीक्षा जी असायची, that was not rating, that was समीक्षा. सिनेमात ह्या चार गोष्टी चांगल्या आहेत, ह्या चार गोष्टी वाईट आहेत, हे आणखीन चांगलं होऊ शकलं असतं, हे आणखीन म्हणजे चांगलं होण्यासाठी आणखीन काय करता आलं असतं, एक ऑब्जेक्टिव्ह लुकआउट होता काहीतरी.
करेक्ट.
म्हणजे सिनेमा बघावा कसा किंवा त्या सिनेमामध्ये मला काय बघितलं पाहिजे ह्याला एक कुठेतरी इंडिकेटर्स त्याच्यामध्ये असायचे. आज अनफॉर्च्युनेटली ते इंडिकेटर्स नाही, मला फक्त स्टार रेटिंग बघून, म्हणजे तो नाईन प्लस रेटिंग जर का आहे तर तो म्हणजे ग्रेट सिनेमा आहे असं पर्स.
मग काही दम असो नसो,
हा बऱ्याच वेळेला तो दम नसतोच, तो जास्त चालतोय हे त्याचं उदाहरण आहे. म्हणजे ते स्टार रेटिंग बुक माय शोवर
फुटफॉल किती.
किती आहे त्याच्यावर,
फुटफॉलवरती ते अवलंबून आहे, ॲज सिम्पल ॲज that. त्यामुळे ही गणितं सगळी बदलायला लागली आहे. आज मला नाही वाटत की कुठच्याही मुळात वर्तमानपत्रामध्ये असलेल्या जे काही रिव्ह्यूज येतात तर नंबर ऑफ रिव्ह्यूजची संख्याही कमी झाली आहे. अनफॉर्च्युनेट, पण अगेन रियालिटी की रिव्ह्यूजही त्याच्या मागचं जे काही गणित आहे
ते पार्ट ऑफ पी आर अशा स्वरूपात यायला लागलेलं आहे.
ते त्यामुळे ऑथेंटिसिटी कमी झाली. मग मला जर का न्यूजपेपरमधल्या रिव्ह्यूची ऑथेंटिसिटी जर का मी मानत नसीन तर मग मला मी मानायची कुठची?
मग
मग मी सोशल मीडियावरती सर्च करतो. मग मला चार, बरं सोशल मीडियावरती झालंय असं की मला चार कौतुक करणारे पण मिळतात, चार ठोकणारेही मिळतात.
ठोकणार आहे
त्यामुळे पुन्हा माझा प्रश्न, माझं जजमेंट की मी बघायचा का नाही बघायचा हे मला इंडिपेंडेंटलीच घ्यायला लागतं आज.
मी काय करायचं?
ही सत्य परिस्थिती आहे. आणि मग तिथे फोमो फॅक्टर पण आहे. अरे तू बघितला नाही अजून, काय तू बघितला नाही की झालं, म्हणजे मला बघण्याचं कंपल्शन आलं असं कोणी मला म्हटल्यानंतर. So fear of missing out हे पण एक त्याच्यामध्ये. सो या सगळ्या ह्याच्यामध्ये सिनेमा जो चालतो तो चांगला असेलच असं नाही, चांगला असेल म्हणजे तो तुम्हाला दरवेळेला आवडेलच असं नाही, पण एक कॉमन मिनिमम डिनॉमिनेटर वरती ते आलेलं आहे गणित. म्हणजे पूर्वीच्या काळी सिल्वर जुबिली गोल्डन जुबिली झाली तर मतलब सिनेमा ग्रेट अशा प्रकारेच व्हायचं. म्हणजे मला स्वतःला पूर्वीच्या अग्निपथपेक्षा आत्ताचा अग्निपथ, म्हणजे ऋतिक रोशनचा अग्निपथ मला अमिताभ बच्चनच्या अग्निपथपेक्षा जास्त आवडतो. पण कौतुक आज अग्निपथ म्हटल्यानंतर त्याचंच होतं,
आजही अग्निपथ म्हणलं की त्याच्याशी रिलेट होतं.
त्यामुळे नॉस्टॅल्जिया व्हॅल्यू त्यालाच जास्त मिळते.
जास्ती
त्यामुळे लोकांची व्यक्त होण्याची साधनं जास्त मिळाली, त्यामुळे लोक व्यक्त होतात, त्यामुळे ते कॉमन मिनिमम डिनॉमिनेटर वरती ते गणित आलेलं आहे.
चालू आहे. परत एकदा दशावताराकडे वळूया. साडेसात मार्क दिल्यानंतर तरुण ह्या सिनेमाला येत आहेत का? म्हणजे तरुणही ह्या सगळ्या मराठी चित्रपटांकडे, विशेषतः दशावतार हे एवढ्या करता की एक्क्याऐंशी वर्षाचे दिलीप प्रभावळकर त्यात व्यक्त दिसत आहेत आणि मी जसं म्हणलं की ते घराघरात पोहोचलेले आहेत, तर तरुणाई ह्या सगळ्या चित्रपटांना कसा प्रतिसाद देते आणि एकूणच मराठी चित्रपटांविषयी तरुणाईंच्या मानसिकतेविषयी काही बोलता येईल का आपल्याला?
सिनेमा म्हणजे आपला आधीचं सगळं डिस्कशन हे तरुणाईला सेंटरमध्ये ठेवूनच झालेलं आहे. त्याचं कारण आहे की they are the largest consumer of media. मग तो थिएटरमध्ये जाऊन सिनेमा बघणं असू दे, रील वरती बघणं असू दे, नाहीतर तुमच्या नेटफ्लिक्स अमेझॉनवरती असू दे. त्यामुळे तरुणाई सिनेमाकडे बघते. सिनेमा म्हणजे दशावतार बघायचा तर त्याच्यामध्ये तरुणांची संख्या जास्त आहे. मी स्वतः थिएटरला गेलेलो तेव्हा माझ्या वयाचे, माझ्यापेक्षा लहान वयाचे थिएटरमध्ये लोक होते, कारण त्यांना काहीतरी नवीन हवंय. ते नवीन या सिनेमाच्या माध्यमातून लोकांना मिळालंय म्हणून लोक जास्तीत जास्त संख्येने जात आहेत. शुक्रवारी दोन शो होते, शनिवारी पाच शो होते, रविवारी आठ शो झाले.
सो या म्हणजे या चर्चेमध्ये एक नाव मी घेतलं नाही, पण ते जरूर घ्यायला पाहिजे, ते म्हणजे झी टॉकीजचं, की त्यांनी रिलीज करण्यासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणावरती ताकद लावली त्यांची.
हा म्हणजे गुंतवणूक
कारण बऱ्याच वेळेला नाहीतर सिनेमा चांगला आहे, चालतोय, पण डिस्ट्रीब्युटर लावूच देत नाहीये ते.
लावून देत नाही.
त्यामुळे त्यांचंही तेवढंच कौतुक. म्हणजे झी टॉकीजचा जो काही इतिहास होता पंधरा वर्षापूर्वीचा, so their good days should come back with Dashavatar. त्यामुळे तरुण पिढीला नवीन काहीतरी हवंय, तरुण पिढीला काहीतरी जे ग्लोबल स्टँडर्डचं असेल, जे मला आजपर्यंत काही बघायला नाही मिळालं अशा प्रकारचं काही असेल तर ते येणार नाही. आपल्याला थोड्याशा आपल्या कक्षा रुंदावून अधिक चांगले सकस काहीतरी द्यायला लागेल.
करावे लागतील. द्यायला. मंडळी, मॅक कट्ट्यावर आज इतकंच. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा मॅक कट्टा शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.